आपल्या स्टेजवर इथं कोणा कोणाला वाटते हिरोईन आली पाहिजे स्टेज स्टेजवर? कोणा कोणाला वाटते जयंती साजरी झाली पाहिजे हिरोईन घेऊन? नग हात वर करा, हात वर करा, हात वर करा. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. हा, टाळ्या वाजल्या पाहिजेत. या ठिकाणी दादांना विनंती आहे, बोला दोन मिनिट.
अ, सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. माझं नाव आनंद सरोदे, मी दिग्दर्शक आहे, वरती राहतो सच्चा माताला. महाराष्ट्राची लता मंगेशकर म्हणजे आमची ताई कोमलताई पाटोळे, एकदा जोरदार टाळ्या होत्या. माझं गाणं आता एक तासापूर्वी रिलीज झालंय बाबासाहेबांचं. मी थकलोय, दिवसभर अनेक आपल्या मंडळात प्रमोशन करतोय. या ठिकाणी मानू भीमाला मानू हे गाणं रिलीज झाले. त्या गाण्याचे गायक अभिनेते रोहनजी पगारे यांना विनंती करतो की त्यांनी वरती यायचं आहे, स्टेजवरती या. रोहन पगारे, केतकी पायगोडे इथं आले, जरा जोरदार टाळ्या होत्या गाणं. आणि मला माहिती, माफ करा बरं का, कोमलताई एवढी ताकद आहे त्यांच्यामध्ये की कोणच कार्यक्रम त्यांचा बंद करू शकत नाही. पण हे गाण्याचं प्रमोशन होणं उशीर झाला, अकरा वाजले ना, त्यामुळे आम्ही मध्ये घुसलो, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. फक्त पाच मिनिट घेतोय आमच्या कार्यक्रमासाठी. मला माहित आहे यांना अडवणं म्हणजे लता मंगेशकर, आता मला तुम्ही शिवाय देत असाल. हा नाही नाही, महाराष्ट्राचे महागायक आनंददादा शिंदेचे ह्या पट्टशिष्य आहेत, मी त्यांचा मानसपुत्र आहे. आम्ही एकाच फॅमिलीतले. फक्त एकदा जोरदार टाळ्या
राष्ट्रपिता नाव घेता त्याच भारताचा उंचावतो रे माथा. हे मानू, हे मानू, मानू भीमाला मानू, जानो भीमाला जानो मानू.
जय भीम सगळ्यांना. हे गाणं डेक्कन स्टुडिओ या चॅनलवरती रिलीज आहे. सगळ्यांनी जाऊन प्रेम द्या. तुमच्या प्रेमापोटी आम्ही इथे एवढे लांब आलोय, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे गाण्याला अजून प्रेम करा आणि मोठं करा. सगळ्यांना शेअर करा. जय भीम.
मंजुषा शिंदे म्हणतात, लय बळ आला माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आला माझ्या दुबळ्या पोरात. ओ साहेब, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात,
बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात.
ए पोरी, लई बळ आला माझ्या दुबळ्या पोरात, लई बळ आला माझ्या दुबळ्या पोरात. ओ साहेब, बाबासाहेबामुळं, जय भीम, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
बाबासाहेबांमुळे तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबांमुळे तुझ्या न माझ्या घरात.
अगं बाई ग, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. हो, हो. बघा, पहिल्याच कडव्यामध्ये खेडोपाडी गल्लोगल्ली माझे भाऊ, माझी मुलं, माझा बाप चाकरी करायचा आणि मग भाकरी खायचा, नाल्या गल्ल्या साफ करायच्या आणि मग भाकरी खायचा, सावकाराच्या वाड्यावरती धुना भांडे करायचा आणि मग भाकरी खायचा, गुरं वळायचा सालानी आणि मग भाकर खायचा शेण घाण काढून. म्हणून माझ्या बाबासाहेबांमुळे काय झालं, गुरी वळणारा पोरगा माझा साहेब झाला, गुरी वळणारा पोरगा माझा साहेब झाला. गोरवे साहेब, गोरवे साहेब यांच्या वतीने खास या गाण्यासाठी एक हजार एकशे एकावन्न रुपयाचे बक्षीस आहे. दोरवे, थोरवे, थोरवे साहेब, माफ करा, थोरवे साहेबांच्या वतीने एक हजार एकशे एकावन्न रुपयाचं धम्मदान आलंय. जोरदार टाळ्या. गुरी वळणारा पोरगा माझा साहेब झाला,
आज साहेब झाला.
गुरी वळणारा पोरगा माझा साहेब झाला. तहशिलीतला मोठा, तहशिलीतला मोठा. विनोदजी पाटोळे सरपंच आहेत माझ्या गावचे, मला अभिमान आहे. म्हणून तहशिलीतला मोठा आता नायब झाला.
तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला.
आहा, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. हो ताई, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. कोणामुळे? बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
बाबासाहेबांमुळं तुझ्या न माझ्या घरात, साहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
ओहो, चला राजवाड्यातला माणूस, राजवाड्यातला माणूस, राजवाड्यातला माणूस आज गावात आला. राजवाड्यातला माणूस आज गावात आला. आणि पुढं काय झालंय महिला मंडळ, साऱ्या गावचा कारभार, साऱ्या गावचा कारभार माझा येडोबा झाला.
साऱ्या गावचा कारभारी माझा येडोबा झाला. साऱ्या गावचा कारभारी माझा येडोबा झाला.
झाला सरपंच बोलाया लागला जोरात, झाला सरपंच बोलाया लागला जोरात. सुनील हराळे यांच्या वतीने सुद्धा दोनशे रुपयाचं धम्मदान आलंय, मनपूर्वक आभार, धन्यवाद. झाला सरपंच बोलाया लागला जोरात. हा अधिकार कुणामुळे आहे? बाबासाहेबामुळे, बाबासाहेबामुळे, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळे तुझ्या न माझ्या घरात.
बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
वारा ढोल्या गळ्यात गाडग पाठीला झाडू, गळ्यात गाडग पाठीला झाडू, आणि गावामध्ये माझी आई बहीण मी कशी धाडू असं वाटायचं तेव्हा. पण आज काय झालंय बाबासाहेबांच्या पुण्याईमुळे ही तुम्हाला सांगितलं पाहिजे. बघा, एका विहिरीवर पाणी, एका विहिरीवर पाणी, एका विहिरीवर पाणी, बाया लागल्या शेंदाया.
एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदाया. एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदाया.
बघा, तिथं समतेचं मंदिर, तिथं समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया.
इथे समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया. इथे समतेचं मंदिर आता लागल्या बांधाया.
नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात, नात जुळू लागलं खालच्या.
वरच्या थराच. आता कुठे गेला विटाळ? आता विटाळ कुठे गेला? म्हणून म्हणायचं आहे, नात जुळू लागला खालच्या वरच्या थराच. साहेब, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
बाबासाहेबांमुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबांमुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबांमुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबांमुळं तुझ्या न माझ्या घरात.